किरिट सोमय्या यांनी शहरात येऊन महानगरपालिकेत भेट देत नवनिर्वाचित महापौर समीर राजूरकर यांच्याशी चर्चा केली. सोयगाव तालुक्यातील गावांमध्ये प्रमाणापेक्षा जन्ममृत्यू प्रमाणपत्र आढळल्याने शहरामध्ये खळबळ उडाली असून याच पार्श्वभूमीवर माजी खासदार किरिट सोमय्या यांनी शहराला पुन्हा भेट दिली. शहरामध्ये जन्म प्रमाणपत्र संदर्भात चौकशी सुरू झाली आहे. चौकशी पूर्ण झाल्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील अशी माहिती त्यांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली.
आणि देशाचा सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषयाला त्यांनी हात घातला आहे. आजच्या मीटिंगमध्ये येथे या महानगरातून सातशे बेकायदेशीररित्या जन्म प्रमाणपत्र दिले गेले, त्याच्या संदर्भात पुढच्या महिनाभरात सगळी प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्यावर कारवाई करण्यासंबंधीचे निर्णय झाला. आतापर्यंत फक्त दोनशे लोकांची नावं आरोपी म्हणून आलेली आहेत. आता बैठकीत आणखीन एक गोष्ट समोर आली की संभाजीनगर जिल्ह्यात मोहळाई गावातला घोटाळा हे आता सगळ्यांना माहित आहे. गावाची लोकसंख्या तेराशे आणि नोंदणी झाली आहे तीन हजार चारशे सत्तेचाळीस. ही नोंदणी मे दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झाली, त्यातलं एकही नाव इथलं नाही. तशी शक्यता संभाजीनगर शहरात झाली असण्याची शक्यता आहे. या महापालिकेत सोळा हजार नावं दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे जुना रेकॉर्ड मध्ये वाढवण्यात आली आहे ती तपासण्याचे निर्देश आज महापौर महोदयांनी दिला आहे.
ओके, मॅम, स्क्रीनशॉट करू.
जी प्रक्रिया निवडणुकीच्या पूर्वी थांबली होती ती पुढच्या तीन महिन्यात संबंध महाराष्ट्रात पूर्ण केली जाणार. आतापर्यंत दहा हजार लोकांना आरोपी बनवण्यात आले आहे. संभाजीनगर महानगरात प्रगती झाली आहे, पण सिल्लोड येथे काहीही काम झालेलं नाही. त्यासंबंधी पण आज जिल्हाधिकारीकडे चर्चा होणार. सिल्लोडमध्ये अकराशे बोगस आदेश दिले गेले आहेत, त्यावर कारवाई होणार.
अ, परंतु अ, एक यमनचा देखील या ठिकाणी एक नागरिक आढळला. म्हणजे बाहेरून येतात ते, लोकांचे रेकॉर्ड जे आहे ते लवकर तपासलं जात नाही, त्यामुळे ही संख्या वाढत जाते आणि भविष्यामध्ये एक धोका निर्माण होतोय.
दोन गोष्टी आहेत, तपासली जाते हा एक भाग आहे, तो फ्रॉड फोर्जरी आहे.
हम्म.
म्हणजे जे मी मोहळा इथं जसं सांगितलं की ते टर्मिनल हॅक करण्यात आलं, पण टर्मिनल हॅक करण्यात आलं पण दोन दोन वर्ष तिथे टर्मिनल चालवण्यातच आलं नाही, हा एक भाग. इथे संभाजीनगर ते जे मी गेल्या आठ महिना ओरडतोय, महापालिका आणि जिल्हाधिकारी प्रतिसाद देत नव्हते, आज त्यांचे आकडे त्यांच्या जवळ ठेवले. सोळा हजार अशी नावं वाढवण्यात आली आहे गेल्या दोन वर्षात, जे तपासली गेलेली नाही. जसं यवतमाळमध्ये ते सेंदूर श्रेणी गाव चौदाशे सत्तावीस हजार नावं दोन हजार पंचवीस मध्ये भरती गेली गेली, तर या ते पण ते तपासावं लागणार आहे.
तुम्ही सिल्लोडचा विषय काढला आहे तर काल सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार एका मंदिरात गेले, त्यानंतर तिथले काही तरुणांनी ते गोमूत्र टाकून शिंपडून स्वच्छ केलं.
जिल्ह्यात एकूण कि जिल्ह्यात एकूण
त्यांचं म्हणणं होतं की
शुद्ध केलं. त्यांचं म्हणणं असं होतं की त्या अप अपवित्र झालं.
माझं म्हणणं आहे दोन्ही विषय वेगळे आहेत. जन्म प्रमाणपत्र घोटाळा हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे. ज्यांचा इथे जन्म झाला नाही, ज्यांच्याकडे इथे जन्म झाल्याचा काहीही पुरावा नाही, त्यांच्या संबंधात कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगायचं आहे, तर इथे जन्म झालाय तर कागद दाखव, आणि जर नाही कागद मग तो बांगलादेशी आहे की रोहिंग्या आहे त्याची देशाला काही विषय नाही आहे, त्याला परत पाठवणार.
बरं
नाही सर, प्रश्न विचारायचं प्रश्न विचारायचं कारण असं आहे
संभाजी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण असे किती आकडा आहे की ज्याच्यावर तुमचा आक्षेप आहे की जी इथली नाहीये?
तर पहिली गोष्ट मी जसं सांगितलं, हे महानगराचा जिल्हा सिल्लोड येथे अकराशे असे अपात्र बेकायदेशीररित्या जन्म प्रमाणपत्र दिली गेली आहे. त्या संबंधी जी प्रक्रिया पुढे जात नाही आहे, आता त्याला गती दिली जाणार.
सर, सत्तारांचा प्रश्न सर सत्तारांचा प्रश्न याच्यासाठी विचारला आहे की तुषार भोसले यांनी असं म्हटलं आहे की ते हिंदू नाहीये तर मग मंदिरात कशाला जातात?
बरं तुम्हाला महापौरांनी काय शब्द दिला?
ते तुमच्या पक्षाचे आहे तुषार भोसले.
महा महापौरांनी या गोष्टी सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत स्पष्टपणे सांगितलं की तीन महिन्यात आम्ही हे सगळं प्रक्रिया पूर्ण करणार, दर महिन्याला ते रिव्ह्यू मीटिंग घेणार आणि त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलंय ताबडतोब ते येथे महापौर भारतीय जनता पक्षाचे तीन सिनियर नगरसेवकांची एक टीम बनवणार आहेत जे डे टू डे मॉनिटरिंग करणार.
सर sir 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 सर तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी महात्मा फुले, शिवाजी महाराजांचा अपमान केला होता, तेव्हा त्यांचा राजीनामा का घेतला नाही असं विरोधक भाजपाला विचारतात.
सर, असं तर नाही तुमच्याकडे संवैधानिक पद नसल्यामुळं अधिकारी दखल घेत नाही.
तर त्याचं उत्तर अनेक वेळा देऊन झालंय.
नाही, पण आता विरोधक विचारतात सर तुम्हाला.
आपण काय विचार हो, त्यात काय आहे ना की विरोधकांनी तर आपलं काम संजय राऊतनी चालू ठेवलं पाहिजे.
ओके
बरं सर, तुम्ही आता सिल्लोड सिल्लोड सर सर तुम्ही सिल्लोडचा विषय काय आलाय?
तर सिल्लोडचंच मोठा वाद सुरू आहे. भा- काँग्रेसचे प्र- जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी टिपू सुलतानची तुलना शिवाजी महाराजांशी केली, त्याच्यावरून एक वाद सुरू आहे. त्यावर तुमचं मत काय?
कोणी निवडून आला म्हणून त्याला भारताची घटना, भारताचं राष्ट्रीयत्व याचा वर टिंगल करण्याचा अधिकार नाही मिळत. म्हणजे मालेगाव महापालिका असो की अन्य कुठे असो, जे महापुरुष आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अनुसरून त्यांना वागावं लागणार. काही महापालिकेत निवडून आल्यानंतर म्हणतात हमारे मन में आएंगे ऐसा जन्म प्रमाणपत्र दूंगा, हे चालणार नाही. तुम्ही छत्रपती शिवरायांचा अवमान करणार असेल काँग्रेस अध्यक्ष, सहन केलं जाणार नाही. आणि टिपू सुलतानची.